हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही कसे आहात तर सांगा मला. आणि बघा, आज इथे ना नारळाचा पीक खूप होतो. इथे नारळाचे हे फेमस आहे, फणस पण फेमस आहे. फणसचे पण खूप मोठे मोठे झाड आहेत बघा, खालपासून तर वरपर्यंत. पण इथं आम्हाला अलाउड नाही आहे, कारण की आम्ही राहतो किरायाने. तर आम्हाला कोणत्याही झाडाला हात लावणं हा म्हणजे मोठा आहे, म्हणजे हात लावूच नाही शकत आम्ही, कोणत्याही वस्तूला आम्ही हात लावूच शकत. तर बघा मित्रांनो, इथले रूल काय काय आहेत तुम्हाला सांगणार आहे मी. इथले रूल कसे आहेत ना की आम्ही राहतो किरायाने आणि किरायाच्या घरात असला की आपल्याला थोडा भीतीनेच राहावं लागते. कसं म्हणजे जेवढा किरायाचा रूम आहे ना तेवढ्यामध्येच आपल्याला यूज करायचा, राहायचा, बस एवढाच लिमिट असते. त्याच्यानंतर बाहेरच्या म्हटलं तर आम्ही काही करू शकत नाही. बाहेर म्हणजे ना झाडाला हात लावू शकत, ना कोणचं एक फूल नाही तोडू शकत, आणि कोणचे नारळ असतात ना पडले ते पण आम्ही उचलू नाही शकत. आणि बघा इथे कचरा एकदम पॉश असते, याच्याने मला खूप चांगलं वाटते बरं, कारण क्लीन असते, असं म्हणजे गंदगी राहत नाही. तर त्यांचे रूल हेच असतात की कसे आपल्या जसे आपण कचरा वगैरे असतो, आपण कसं गावखेड्यामध्ये असतो तर बिनधास्त असतो. जसे किरायाच्या रूमात बी आपण असला तरी आपण बिनधास्त राहतो, काही पण करू शकतो, काही कोणी म्हणत नाही. तिकडे त्यांच्या कचरा जाडा आणि टाका सगळं तिकडे वेगळं असते, तो रूल वेगळा आहे. तर इथे असं आहे ना की आम्ही कशाला पण हात नाही लावू शकत, हे एवढे रूल असतात इथे. हे कारण मी आता 6 वर्ष झाले ना, माझ्या मुलाला गाडी वगैरे त्यांची असते ना, त्यांच्या गाडीला त्या वस्तूला हात नाही लावू शकत आम्ही ओनरच्या, असं असते. आपल्या गावखेड्यामध्ये चालून जाते, कधी हात लावला काय केला काय तेवढं म्हणत नाही गावामध्ये. पण हा गोवा आहे, गोवामध्ये पॉश असते, क्लीन असते, क्लीनच खूप म्हणजे ते पण आपल्यासाठी बरोबर म्हणतात ना, कारण की जेवढा क्लीन असला तेवढा बरं असते. नाही तर जेवढे डास वगैरे असतात, मस्केट वगैरे असतात, त्यांच्या भीतीने ते क्लीन ठेवायला पाहिजे. हे त्यांच्या बरोबरीच्या, चुकीचं नाही आहे. तर बघा इथे किती खूप सारे नियम आहेत बरं. नियम म्हणजे कसा, ते आपले रूलच असतात, ते जेवढे रूल. मित्रांनो, ही आहे ती जागा जिथे आम्ही कचरा वगैरे जाळून टाकतो. सगळा इकडेच जाळून टाकावं लागते. आणि बघा आता थोडी थोडी ऊन निघत आहे. आता वाजलेले आहेत 9, तर आता कोहरा पण थोडा कमी झालेला. हा बघा इकडे केळीचा झाड आहे आणि हा बघा इकडे पूर्ण जंगल आहे आणि हा फणसचं झाड आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आता तुम्ही माझ्या व्हिडिओला बघत असणार तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असंच तुम्हाला डेली Vlog मिळत राहतील. भेटतो मी तुम्हाला पुढच्या Vlogमध्ये, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.